नमस्कार, चला आता आपण पाहूया कथा बारा ज्योतिर्लिंगांची भाग सहा, श्री bhimashankar jyotirling महाराष्ट्र -पुणे याची माहिती आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर पाहूया कथा बारा ज्योतिर्लिंगांची भाग सहा, श्री भीमाशंकर. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग आहे. हे महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून एकशे सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. भीमा नदीचे उगमस्थान असलेले हे क्षेत्र समुद्र सपाटीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर घनदाट जंगलाने वेढलेले आहे. भीमाशंकर हे मंदिर बाराशे वर्षापूर्वीचे असून याची मांडणी हेमाडपंथी आहे. मंदिराच्या छतावर आणि खांबावर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले दिसून येते. या मंदिर परिसरामध्ये शनी मंदिरही आहे. या क्षेत्राचा पुरातन काळात उल्लेख आढळतो. आता हे मंदिर कसे स्थापन झाले, त्यामागील कथा काय आहे ते पाहूया. प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचे नाव भीम होते. कुंभकर्णाला कर्कटी नावाची एक स्त्री पर्वतावर भेटली होती. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि कालांतराने त्या दोघांचे लग्न झाले. लग्नानंतर कुंभकर्ण लंकेत निघून गेला, परंतु त्याची पत्नी कर्कटी तेथेच राहिली. काही काळानंतर कर्कटीला भीम नावाचा मुलगा झाला. रामायण युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाल्यानंतर त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजले. त्यानंतर त्याने देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचं वरदान मागितलंय. त्यावेळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवांचा मोठा भक्त होता. एक दिवस राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमाने राजाला महादेवाची नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे पालन केले नाही. यामुळे क्रोधित झालेल्या भीमाने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहातच शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. भीमाला हे पाहून खूप राग आला आणि त्याने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्याने शिवलिंगातून स्वतः महादेव प्रकट झाले. भगवान शिव आणि भीम यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवतांनी महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले.
पुराणात नमूद केलेल्या आख्यायिकानुसार भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील पुणे शहराजवळ सह्याद्री पर्वतावर आहे. हे ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे आहे. या ज्योतिर्लिंगाचा आकार खूप मोठा आणि जाड आहे. यामुळे या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला मोतेश्वर महादेव असेही म्हणतात. पौराणिक मान्यता अशी आहे की त्रेतायुगात भगवान शिव आणि त्रिपुरासूर नावाच्या राक्षसात झालेल्या युद्धात भीमा नदी कोरडी पडल्याने इतकी उष्णता निर्माण झाली असे म्हणतात. भगवान शंकराच्या घामामुळे या नदीला पुन्हा पूर आला. मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी भीमाशंकर मंदिर बांधले. भीमाशंकर मंदिराचे दर्शन करणाऱ्या सर्व भक्तांना शिवाजी महाराजांनी नाना प्रकारे सुविधा निर्माण केल्या. मराठा पेशव्यांचे राजनेते फडणवीस यांनी अठराव्या शताब्दीमध्ये मंदिराच्या शिखराचे पुनर्निर्माण केले. भीमाशंकर मंदिराच्या बाबतीत काही रोचक तथ्य आता आपण पाहूया. एक, शिवपुराणात सांगितले आहे, सूर्योदयानंतर जे भक्त खऱ्या श्रद्धेने पूजा अर्चा करतात त्यांना सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. दोन, श्रावणामध्ये या जागेवर भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी असते. या मंदिराच्या जवळ एक नदी आहे, तिला भीमा नदी असे म्हणतात. तीन, भीमाने ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्याकरिता एक हजार वर्षापर्यंत सह्याद्री पर्वतावर तपश्चर्या केली होती. चार, असे मानले जाते राक्षस भीमा, कुंभकर्ण पुत्र भीम आणि भगवान शंकराच्या लढाई नंतर भगवान शंकराच्या शरीरातून निघालेल्या घामाच्या थेंबामुळे भीमा नदीचे निर्माण झाले. पाच, इकडे जंगलात पर्वताच्या आसपास जंगली वनस्पती तसेच प्राण्यांच्या दुर्लभ जाती प्रजाती पाहावयास मिळतात. सहा, या मंदिराजवळ एक कमलाचा मंदिर आहे जे खूप प्रसिद्ध मंदिर समजले जाते, कारण कमलाच्या माता माता पार्वतीचा अवतार आहे. सात, येथून गुप्त भीमाशंकर, हनुमान शिला, साक्षिणी विनायक इत्यादी प्रसिद्ध स्थळे पाहायला मिळतात. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे महत्व पाहूया. शिवपुराणाच्या एक ते वीस या अध्यायामध्ये आणि एकवीस मध्ये श्लोक एक ते चोपन्न पर्यंत भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची कथा सांगितली आहे.
यानुसार bhimashankar jyotirlinga Kamrup राज्यातील पर्वतामध्ये स्थापित आहे. येथील ज्योतिर्लिंग पूर्णपणे पाण्यामध्ये डुंबून जातो. त्याच्या सेवेत जे पुजारी आहेत शेकडो वर्षापासून भीमाशंकर महादेवाची पूजा अर्चा निष्ठेने करतात. इथे काशीपासून ते देशभरातून संत आणि शिवभक्त येऊन साधना करतात. असे मानले जाते, येथे जे भक्त श्रद्धेने पूजा अर्चा करतात त्यांचे त्यांचे सर्व प्रकारे रक्षण होते आणि त्यांचे सर्व पाप निघून जातात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.